मंडळी, आज आपण बनवतोय शेव लाडू किंवा कळीचे लाडू. तर हे लाडू आपण गौरी गणपतीच्या फराळासाठी बनवलेले आहेत. तर ह्याची साहित्य आणि कृती आपण पाहूया. हे पारंपरिक लाडू आहेत मंडळी. तर अशा प्रकारचे लाडू आता किती आपण कशा प्रमाणात साहित्य घेतलं, कसे बनवले, तर ते आपण पाहूया. मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवतोय शेव लाडू. आता हे शेव लाडूसाठी आपल्याला लागणारं साहित्य बघा. इथं आपण 3 कप बेसन पीठ घेणार आहे. हे मेजर आहे आपलं, तुम्ही कोणत्याही तुमच्या घरातल्या वाटीप्रमाणे मेजर करू शकता. तर इथं बघा, ह्या मापाने आपण 3 कप बेसन पीठ घेणार आहे. पॉज करत जा मध्ये. अशा प्रकारे आपण 3 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं 1 चिमूट मीठ टाकूया, थोडंसं तेल टाकूया. आता आपण पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण अशा प्रकारे विस्करणे हळूहळू करत आपण पीठ हे शेवसाठी तयार करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ पण नाही आहे. हे पहा, आता आपण एक 10 ते 15 मिनिटासाठी हे पीठ झाकून ठेवूया. छानपैकी पीठ मुरलं म्हणजे आपली शेव पण छान येणार आहे. आता आपण हे एक सोऱ्या घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण पीठ भरून घेऊया. थोडंसं आपल्याला हाताला पाणी घ्यायचंय म्हणजे पीठ चिकटत नाही. आता आपण तेल पण आपलं कढईत गरम झालेलं आहे. आता आपण शेव पाडून घेऊ. अशा प्रकारे आपण आता शेव पाडून घेऊया. ही शेव आपण लाडूसाठी शेव करतोय, तर आपल्याला जशी आपण खाण्यासाठी शेव तळतो तशी ही शेव आपल्याला तळून नाही घ्यायची. ही शेव आपल्याला अर्धी कच्ची ठेवायची आहे, म्हणजे जास्ती कडक पण नाही करायची आणि जास्ती मऊ पण नाही होऊन द्यायची. हे पहा, एक 5 ते 6 मिनिट आपल्याला तेलामध्ये शेव ठेवायची आणि पटकन काढून घ्यायची. आणि गॅस जो आहे आपला तो गॅस आपण मीडियम ठेवायचा. आता एक सांगते, ही जर शेव कडक झाली तर आपले लाडू वळत नाहीत व्यवस्थित किंवा येत नाहीत आणि लाडू पण कडक होतात. त्याच्यामुळे ही शेव आपल्याला मऊ करून घ्यायची. मऊ पाहिजे म्हणजे लाडूसाठी जी शेव पाहिजे आपल्याला ती मऊसर पाहिजे, म्हणून आपण तेलामध्ये जास्त ठेवायची नाही आहे ही शेव. हे पहा, अशी पटकन एक 5 मिनिटात काढून घ्यायची आपल्याला. बुडबुडे शेव आपण तेलामध्ये टाकली की तिला बुडबुडे येतात, ते बुडबुडे थांबले की आपण शेव काढून घेऊया.
आपली आता सगळी शेव तळून झालेली आहे. आता ही शेव आपल्याला अशी चुरून घ्यायची, एकदम बारीक अशी चुरून घ्यायची. हे पहा, आपल्याला आता लाडू करायचे, तर त्या लाडूसाठी शेव अशी चुरून घ्यायची आपल्याला. होईल तेवढी आपण हाताने बारीक चुरून घ्यायची. काही ठिकाणी ह्याला कळीचे लाडू सुद्धा म्हटले जातात, शेव लाडू, कळीचे लाडू. हा एक पारंपरिक पदार्थ आहे बरं का मंडळी. पूर्वी आमची आजी शेव लाडू करायची, त्याला कळीचे लाडू सुद्धा म्हटलं जातं, कळीचे लाडू सुद्धा म्हणतात. अशी छानपैकी आपल्याला जेवढी बारीक चुरता येईल तेवढी चुरायची आणि गरम गरमच शेव आपल्याला चुरून घ्यायचे बरं का. थंड झाल्यावर पुन्हा मग ते कडक झाल्यासारखे होते, त्याच्यामुळं जेवढी गरम असेल तेवढी शेव आपल्याला चुरून घ्यायची. म्हणजे एकीकडे आपण शेव काढायची आणि एकीकडे चुरून घ्यायची, असं करायचं. आता हे शेवटचं थोडंसं राहिलेलं मी तुम्हाला पहिलं थोडंसं मी चुरून घेतलं होतं, पण शेवटचा जो गहाणा राहिला होता शेवचा तो मी आता चुरून तुम्हाला दाखवते. हे बघा, छानपैकी एकदम अशी बारीक करून घ्यायची. आता ज्या लोकांना बुंदीचे लाडू जमत नाहीत त्यांच्यासाठी हा खूप छान पर्याय आहे शेव लाडूचा. फक्त शेव जास्ती तळून घेऊ नका, कच्ची ठेवा. हे आपण आता हे शेव दिसते का तुम्हाला, अशा प्रकारे शेव ठेवायची आपल्याला. जास्ती म्हणजे एकदम कच्ची पण नाही ठेवायची आणि एकदम जास्ती तळून पण नाही घ्यायची. एक 5 मिनिट तेलामध्ये राहिली शेव की आपण काढून घ्यायची, बुडबुडे थांबले की शेव काढून घ्यायची. आता आपण पाक करायला घेऊया. आता आपण पाक करायला घेतोय. तर हा जो कप आहे ह्याने आपण पीठ मोजून घेतलं होतं, तर आपण 3 कप पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला 3 कप साखर घ्यायची आहे. 1 कप पिठाला 1 कप साखर घेणार आहे. आता ह्याच्यावरती असं आहे मंडळी, आता माझ्याकडे गोड लाडू आवडतात. जर तुमच्याकडे गोड लाडू आवडत नसतील किंवा जास्ती गोड चालत नसेल तर तुम्ही थोडंसं कमी प्रमाण घेऊ शकता साखरेचं. तर इथे 3 कप जे आपण साखर घेतोय तिथं तुम्ही 2.5 कप घेऊ शकता, पण साखर कमी नाही घ्यायची, नाहीतर मग तो पाक चुकला तर आपला लाडू पण चुकतो. आता हे जे आपण 3 कप साखर घेतली ह्याला आपण 1.5 कप पाणी टाकणार आहे. हा पहा, 1 कप आपण भरून घेतलेला आणि हा 1 कप अर्धा आहे. तर आता इथं आपण हा पाक करायला घेऊया. आपल्याला संपूर्णपणे एक तारी पाक करायचा आहे. आता हे पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपल्याला ढवळत राहायची. अशा प्रकारे ही साखर आपल्याला सतत ढवळत राहायची आणि गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे, गॅस बारीक करायचा नाही आहे. ज्यावेळेस आपण पाक करायला घेतो सतत अशी ढवळत राहायची. पूर्ण साखर वितळली, विरघळली आपली आणि मग आपल्याला एक तारी पाक करायचा आहे ह्याचा.
जोपर्यंत पाकाला आपल्या ह्या साखरेला तार येत नाही तोपर्यंत आपला पाक तयार नाही. एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. मी दाखवते तुम्हाला पाक कसा करायचा तो. पण ही पूर्ण साखर आपल्याला अशी सतत ढवळत राहायची आणि मेल्ट करून घ्यायची पाण्यामध्ये. आता आपण बघूया आपला पाक झालाय का नाही. मंडळी, थोडा वेळ अजून लागेल. हे पूर्ण असे आपण जे उलटणं घातलेलं आहे ह्या पाकामध्ये, साखरेमध्ये, तर ते असं उचलल्यानंतर एक तार आपल्याला यायला पाहिजे. उलटण्याला तार आपल्या सुटायला पाहिजे. हे बघा, नंतर आपण हाताच्या बोटावरती घेऊन सुद्धा बघणार आहे आपली तार येते का. अजून थोडा वेळ लागेल आपला पाक व्हायला. अशा प्रकारे आपला पाक तयार आहे मंडळी. हे पहा, छानपैकी एक तार आता सुटायला लागली आहे. मी तुम्हाला एक बोटावरती घेऊन सुद्धा दाखवते. हे जे उलटण्यातून जे सुटतं ना, जो पाक सुटतोय आपला तो पूर्णपणे, हे पहा, आता आपण बोटावर घेऊन पाहूया. हे पहा, ही जी तार येते आपल्या बोटाला ह्याला एक तारी पाक म्हणतात. हे बघा, असा पाक आपल्याला पाहिजे. एकदम घट्ट पण करायचा नाही आणि एकदम लूज पण नाही ठेवायचा. हे बघा, अशी तार आली की समजायचा आपला एक तारी पाक तयार आहे. गॅस बंद करूया आपण. आता आपण हा पाक आपल्या शेवमध्ये ओतून घेतलेला आहे. आपण वेलची पावडर टाकूया. हे मगजबी आहे आपलं, मगजबी थोडंसं टाकूया. तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कोणतेही वापरू शकता. आता आपण काय करायचंय, हा पूर्णपणे ही जी शेव आहे ह्या पाकामध्ये आपल्याला आता मुरून द्यायची आहे. आता हे कमीत कमी 20 ते 25 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहे. म्हणजे ह्या पाकामध्ये ही शेव छान मुरली जाईल आणि मग आपल्याला लाडू वळता येतील. हे बघा, अशा प्रकारे आता हा पाक पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे ह्या शेवमध्ये. आणि आता हे आपण झाकून ठेवूया. एक 20 ते 25 मिनिटासाठी आपल्याला झाकायचं आहे. आता ह्या शेववरती आपण झाकण ठेवूया. 25 मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवतोय. अशा प्रकारे आपला एक अर्धा तास झालेला आहे. 25 मिनिटं मी सांगितली होती मंडळी, पण एक अर्धा तास आपला झाला आहे. आणि अर्ध्या तासामध्ये ही कळी आपली छानपैकी पाकामध्ये मुरलेली आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया. हे बघा, आता आपण लाडू वळूयात.
वळायला घेऊया. छानपैकी असा घट्ट आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे आपलं. आपला पाक पण खूप छान झालेला आहे. अर्धा तास आपली कळी जी आहे, ही शेव जी आहे ती शेव पण आपली छानपैकी मुरलेली आहे पाकामध्ये. दाखवते मी लाडू वळून तुम्हाला. हा पहा, छानपैकी आपला लाडू, शेव लाडू, कळीचा लाडू तयार आहे. आता अशाच प्रकारे आपण लाडू वळून घेऊया. आणखी एक लाडू दाखवते मी तुम्हाला करून, नवीन शिकणाऱ्यांसाठी पण आहे. हे पहा, असं एका हातावरती, डाव्या हातावरती ही शेव घ्यायची आपल्याला आणि हा जो हात आहे उजवा हात तो असा दाबायचा. हे पहा, फक्त एक 2 ते 3 बोटं, हा हात आपल्याला असाच ठेवायचा आणि ही जी 3 बोटं आहेत ही अशी दाबून आपल्याला हा लाडू घट्ट असा वळून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा मंडळी, आपण बेसन लाडू कोमट असताना बांधतो, रवा लाडू कोमट असताना, पण हे जे बुंदीचे किंवा शेव लाडू आहेत हे थंड झाल्यानंतरच आपल्याला करायचे असतात. गरम गरम कधी बांधायचे नाही. बुंदी जरी तुम्ही शेवच्या ऐवजी बुंदी केलीत तरी ती पूर्णपणे पाकामध्ये मुरून द्यायची आणि मग आपल्याला लाडू वळायचे. आणि हा शेव लाडूसुद्धा आपण तसाच करायचा आहे. फक्त शेव तळताना शेव एकदम कडक तळू नका बरं का, जशी सांगितलं तशी 5 ते 6 मिनिट फक्त तेलामध्ये ठेवायची आणि मग आपल्याला हा पहा छानपैकी आपल्याला शेव लाडू किंवा कळीचा लाडू आपला तयार आहे. अशा प्रकारे आपण आता सगळे लाडू वळून घेऊया आणि मग दाखवते मी. अशा प्रकारे आपले छानपैकी शेव लाडू तयार आहेत. पारंपरिक शेव लाडू आज आपण केलेत. कळीचा लाडू, शेव लाडू आपण काही म्हटलं तरी चालेल ह्याला. तर आता गौरी गणपती आलेत आपल्याकडे, गौरीच्या नैवेद्यासाठी म्हणा, गणपती बाप्पासाठी म्हणा, हे लाडू आपले तयार आहेत. अशा प्रकारे आपले लाडू करून बघा मंडळी, खाऊन बघा. आता एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. किती छान मौसूद आपला लाडू झालेला आहे. हे बघा, सुंदर असा लाडू आपला आहे. अशा प्रकारे, अशा प्रमाणामध्ये, एवढ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारे लाडू करून बघा मंडळी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.